मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारच्या अशा एका योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मोफत उपचार घेता येतात. सरकारने रुग्णांसाठी ही खूपच महत्त्वपूर्ण योजना चालू केली आहे. तर आपल्यालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. मित्रांनो, आयुष्यमान कार्डमुळे कुठे होतात मोफत उपचार, कोणाला मिळतो योजनेचा लाभ, अशा प्रकारची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मित्रांनो, कोरोनामुळे लोकांमध्ये अनेक प्रकारचे आजार वाढत आहेत, ज्याच्यावर उपचार करणे प्रत्येक व्यक्तीच्या आवाक्याबाहेर आहे आणि अशा परिस्थितीत प्रत्येकाला उपचार मिळणे सोपे व्हावे यासाठी सरकारने प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत गरीब घटकातील लोकांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचाराची सुविधा मिळते. कोणत्या आजारावर आपण उपचार घेऊ शकतो? या योजनेअंतर्गत देशातील सरकारी रुग्णांमध्ये कोरोना, कर्करोग, मूत्रपिंड, हृदय, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया, डायलिसिस, गुडघा आणि हिप प्रत्यारोपण, वंध्यत्व, मोतीबिंदू आणि इतर ओळखल्या जाणाऱ्या गंभीर आजारावर मोफत उपचार केले जातात. तर आपण याचा उपचार कोणकोणत्या हॉस्पि हॉस्पिटलमध्ये घेऊ शकतो? आयुष्यमान भारत योजना लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम आयुष्यमान भारतच्या वेबसाईटवर जावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा रोग, मोबाईल नंबर, तुम्ही कोणत्या भागात राहता अशासारखे तपशील भरावे लागतील. यानंतर तुमच्यासमोर एक यादी येईल, जिथे रुग्णालयांची नावे आणि पत्ते दिले जातील. या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं? तर कच्च्या घरात राहणारे लोक, भूमिहीन लोक, अनुसूचित जाती किंवा जमातीचे लोक, ग्रामीण भागात राहणारे लोक, ट्रान्सजेंडर, दारिद्र्य रेषेखालील लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी अर्ज करण्याचा अधिकार फक्त याच लोकांना आहे. मित्रांनो, या योजनेची पात्रता काय आहे? आयुष्यमान भारत योजनेचा लाभ गरीब आणि मध्यमवर्गीय लाखो लोक घेत आहेत. या योजनेचा लाभ आदिवासी, एस सी, एस टी, बेघर, निराधार, बेघर, भिकारी, मजूर यांच्यासह अनेक वर्गाला घेता येईल. या योजनेसाठी काय पात्रता आहे याची माहिती P M J Y म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांच्या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात आली आहे. या संकेतस्थळावर I am eligible या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि राशन कार्ड क्रमांक नोंदवावा लागतो. त्या आधारे काही मिनिटातच तुम्ही योजनेसाठी पात्र आहात का नाही हेही आपल्यासमोर दाखवलं जातं. मित्रांनो, या योजनेतून आपल्याला काय फायदे मिळतात? दर्जेदार आरोग्य सेवा. लाभार्थी देशभरातील सरकारी आणि खाजगी रुग्णां रुग्णालयांमध्ये आरोग्य सेवेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत समाविष्ट कुटुंबे कोणत्याही आगाऊ पैसे किंवा कोणत्याही कागदपत्राशिवाय उपचार घेऊ शकतात. तुम्ही कार्ड सहजपणे घेऊन जाऊ शकता. तसेच हे कार्ड संपूर्ण भारतात वापरले जाऊ शकते. याच्यासाठी कुठल्याही प्रकारची वयोमर्यादा आपल्याला दिसत नाही. कोणत्याही वयाची लोक या कार्डचा किंवा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आयुष्मान कार्ड योजना ही एक फायदेशीर सरकारी योजना आहे. आयुष्यमान योजनेचा थेट फायदा सर्वसामान्यांना होतो. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना उपचार सुविधा पुरवते. यामुळे अनेकांचे जीव देखील वाचतात. याद्वारे त्यांना पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचार मिळू शकतात. सर्वसामान्य नागरिकांसाठी केंद्र सरकार अनेक योजना आणत असते. बऱ्याच जणांना याची माहिती नसते. यामुळे पैसे नसताना अडचणी निर्माण होतात. अशावेळी याचा भुर्दंड सहन करावा लागतो. जर कोणाकडे आयुष्मान कार्ड असेल तर तो सर्व सरकारी रुग्णालये आणि काही विशिष्ट रुग्णालयांमध्ये त्याचा लाभ घेऊ शकतो. यामुळे ही एक फायदेशीर योजना आहे. अनेक जण याचा लाभ देखील घेत आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा याची पण तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. अर्ज करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे. त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा एंटर करायचा आहे. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो तिथे आपल्याला टाकावा लागेल. तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. यानंतर तुम्ही राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. त्यानंतर आपला आधार क्रमांक टाकून आपला फॅमिली I D आपल्याला मिळवायचा आहे. या योजनेसाठी आपण जर पात्र असाल तर आधार क्रमांक टाकल्यानंतर आपले नाव किंवा आपल्या फॅमिली मेंबरचे नाव त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. फॅमिली मेंबरची लिस्ट दिसल्यानंतर कार्ड स्टेटसमध्ये आयडेंटिफाईड किंवा अनआयडेंटिफाईड असं आपल्याला शो होईल. त्या ठिकाणी जर आयडेंटिफाईड असेल तर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करून आपण आपले कार्ड मिळवू शकता. त्यानंतर आपल्याला ई के वाय सी पूर्ण करावी लागेल. त्याच्यासमोरच आपल्याला ई के वाय सीचं एक ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी क्लिक करून आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या. ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर दोन ते चार दिवसात आपण याच वेबसाईटवरून आपले आयुष्यमान भारत कार्ड डाउनलोड करू शकता. यानंतर डाउनलोड केलेले कार्ड कोणत्याही सरकारी रुग्णालयात वापरू शकता किंवा यासाठी तुम्ही तुमच्या घरातील जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्रात जाऊ शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली हे आम्हाला व्हिडिओला लाईक करून सांगायला विसरू नका आणि तुम्हाला जर काही समस्या असतील तर त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूयात पुढील अशाच एखाद्या नवीन माहितीविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.